रोह्यात राष्ट्रवादीला धक्का, शिल्पा धोत्रे यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश.
रोह्याच्या माजी उपनगराध्यक्ष शिल्पा अशोक धोत्रे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले.
मंत्री भरत गोगावले यांच्याकडून शिवसेनेसाठी रोहा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी शिल्पा धोत्रे यांना जाहीर करण्यात आली आहे. शिल्पा धोत्रे या 15 वर्ष बिनविरोध निवडून येत आहेत. उपनगराध्यक्ष, सभापती ही पदे त्यांनी भूषवली आहेत. धोत्रे यांच्या शिवसेना पक्ष प्रवेशाने शिवसेनेला मजबूती तर राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.